नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 15 जून 2024. मित्रांनो, आज दुपारी 2 नंतर तसेच आज रात्री राज्यातील 20 ते 25 जिल्ह्यामध्ये या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण आढावा घेणार आहोत, कोणकोणत्या भागामध्ये पावसाची शक्यता आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्हाला विनंती आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाही. चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओला लाईक नक्की करा. तर आपण या ठिकाणी विदर्भापासून सुरुवात करणार आहोत. आपण विदर्भामध्ये जर पाहिलं तर मित्रांनो, या ठिकाणी नागपूर, अमरावती, अकोला, चंद्रपूर तसेच भंडारा, गोंदिया, वर्धा, यवतमाळ, वाशिम या संपूर्ण भागामध्ये मित्रांनो मुसळधार स्वरूपाचा पाऊस दुपारी 2 नंतर तसेच आज रात्रीला पाहायला मिळतोय. अकोला, अमरावती या जिल्ह्यामध्ये मित्रांनो सर्वाधिक पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळते. तसेच यवतमाळ, गडचिरोली, चंद्रपूर या भागामध्ये देखील आपल्याला भाग बदलत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तसेच पुसद, वाशिम, रिसोड या भागामध्ये देखील आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळतोय. तसेच दिग्रस या भागामध्ये देखील मित्रांनो आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यताही पाहायला मिळत आहे. तसेच विदर्भामध्ये जर पाहिलं तर बीड, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, परभणी, हिंगोली, जालना या संपूर्ण आठही जिल्ह्यामध्ये मित्रांनो भाग बदलत मध्यम ते काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. जिंतूर, परभणी, हिंगोली, नांदेड, माजलगाव, परळी, बीड, केज, कळंब तसेच भूम, परांडा, वाशी या संपूर्ण भागामध्ये मित्रांनो मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस भाग बदलत पाहायला मिळतोय. तसेच लातूर, अहमदपूर, उदगीर या भागामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यताही पाहायला मिळत आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, पैठण या भागामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस दुपारी 2 नंतर तसेच आज रात्री पाहायला मिळतोय. तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये जर पाहिलं मित्रांनो तर सोलापूर, पंढरपूर, जत, सांगली, कोल्हापूर, कराड, विटा, वडूज, सातारा या भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे दुपारी 2 ते आज रात्री पाहायला मिळत आहे मित्रांनो. या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रातील सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पुणे तसेच नगर या जिल्ह्यामध्ये आपल्याला संपूर्ण भागामध्ये भाग बदलत काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. नगर जिल्ह्यामध्ये देखील मित्रांनो कर्जत, जामखेड या भागामध्ये आपल्याला मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आज पाहायला मिळते. तसेच कोकणपट्टीमध्ये देखील रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या भागामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यताही पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो जळगाव, नाशिक तसेच नंदुरबार, धुळे या भागामध्ये देखील आपल्याला भाग बदलत मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. धुळे, साक्री, मालेगाव या भागामध्ये मित्रांनो आपल्याला मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे दुपारी 2 नंतर व आज रात्री पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर संपूर्ण राज्याचा विचार केला तर मित्रांनो विदर्भामध्ये देखील आज संपूर्ण जिल्ह्यामध्ये भाग बदलत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तसेच मराठवाड्यामध्ये देखील या ठिकाणी संपूर्ण जिल्ह्यामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी पाहायला मिळत आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये देखील भाग बदलत जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तर कोकणपट्टीमध्ये देखील पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. हवामानामध्ये अचानक बदल होत असतात. आपण नवनवीन व्हिडिओ या चॅनलवरती पावसाचे ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.